ठाणे शहराचा वैभवशाली सांस्कृतिक वारसा जपणारा उत्सव म्हणजे आनंदोत्सव. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून तसेच स्वातंत्र्यवीर सेवा प्रतिष्ठानतर्फे आयोजित आनंदोत्सवाचे यंदाही भव्य आयोजन करण्यात आले आहे. ठाण्यातील डॉ. काशिनाथ घाणेकर नाट्यगृहात आयोजित केलेल्या या आनंदोत्सवाला शुक्रवारी उपमुख्यमंत्री यांनी उपस्थिती दर्शविली. या आनंदोत्सवात तरल गायिकेने रसिकांना मंत्रमुग्ध करणाऱ्या सुप्रसिद्ध गायक पद्मश्री suresh wadkar यांचा उपमुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते jeevan gourav पुरस्काराने सन्मान करण्यात आला. धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावाने सुरू झालेल्या आनंद उत्सवात पहिला jeevan gourav पद्मश्री suresh wadkar यांना दिला. त्यांचा गौरव करण्याची संधी धर्मवीरांच्या कार्यकर्त्याला दिल्याने आपले भाग्य असल्याचे मत यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले.